नाशिकमध्ये N D F association Nashik जिल्हा फॅब्रिकेशन असोसिएशन नाशिकतर्फे विद्यार्थी गुणगौरव सोहळा दोन हजार पंचवीस रविवार दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. या सोहळ्याला प्रमुख मान्यवर उपस्थित म्हणून माननीय ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे साहेब, सरचिटणीस, मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक आणि माननीय प्रदीप रावसाहेब, तिलारा कंपनी गुजरात इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करत सोहळ्याला सुरुवात करण्यात आली.
अध्यक्ष. रेडी, एक सेकंड. Thank you.
त्याच वेळेस मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला.
टाळ्यांची कमी पडता कामा नये. आहे. युवकांना लाभलेला असा जोश काकांमध्ये नेहमी असतो आणि तो असोसिएशनच्या नेहमीच फायद्याचा असतो. गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे आणि हा कार्यक्रम तो त्यामुळे त्यांचं स्वागत.
साठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्या लीगमध्ये काही अपरिहार्य कारणास्तव आले नसतील तर
त्यावेळी एन डी एफ असोसिएशनचे अध्यक्ष किरण मोडक, सचिव दीपक लोंढे, खजिनदार संदीप कुईटे, कार्याध्यक्ष अनिल महाले, उपाध्यक्ष केतन पटवा, सचिन काळे, अशोक वराडे, संस्थापक संचालक संदीप काळे, प्रसिद्धी सचिव ताहिर सय्यद, सहसचिव विलास मंडलिक, सहखजिनदार अनिल जुन्नरे, सहकार्याध्यक्ष विक्रम गवळी, विजय कार्लेकर, सह प्रसचिव सचिन कदम, गणेश जोंधळे, महिला प्रतिनिधी सौ पल्लवी गलांडे, सौ प्रतिभा कुईटे, विलास माहीमकर, बी आर पाटील, हसन लोखंडवाला, राहुल कोठेकर, शरद शिरसाट, उल्हास तमखाने, मिलिंद गीते, दीपक विजन, गणेश पगार, अमोल कावळे, देविदास सावकर यांचे मोलाचे सहकार्य या ठिकाणी लाभले. तसेच ज्यांनी सोहळ्यासाठी आर्थिक मदत केली त्यांचा देखील या ठिकाणी सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या गुणांचा आणि कौशल्याचा हा सोहळा एन डी एफ असोसिएशनतर्फे पार पाडण्यात आला. याच सोहळ्याचे विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासवृत्ती व आयुष्यात पुढे चांगले काम करण्याची प्रेरणा, विद्यार्थ्यांना पुढे प्रगतीचे मनोबळ देखील मिळावे याची प्रेरणा देण्यात आली. एन डी एफ असोसिएशनच्या वतीने गरीब विद्यार्थ्यांना या सोहळ्याच्या माध्यमातून मदत व्हावी यासाठी विद्यार्थ्यांकरिता लकी ड्रॉ पद्धतीने बक्षीस देखील वाटण्यात आले.
परिवारासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. करून दाखवा. जोरदार टाळ्या वाजवा.
टाळ्यांची कमी नाही पडली पाहिजे.
पद्धतीची बॅग त्याच्यामध्ये निश्चितच आपल्या बाल अनिकेत आरव धनंजय सानप, ईश्वरी गणेश जोंधळे, विराज हेमंत नारद, सिद्धांत विश राजेंद्र अनिल, हर्षदा रघुनाथ सांबरे. सन्मान तेजस विष्णू राजपूत. यानंतरचा सन्मान परम शिवाजी कुईटे. कार्यक्रमाचे अध्यक्ष मंचावर उपस्थित परिवारासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. करून दाखवा. जोरदार टाळ्या वाजवा.
टाळ्यांची कमी नाही पडली पाहिजे.
तसेच पहिले बक्षीस सायकल, दुसरे बक्षीस, तिसरे बक्षीस आणि चौथे बक्षीस चांदीचे नाणे आणि पाचवे बक्षीस पाणी बॉटल असे या ठिकाणी विद्यार्थ्यांना लकी ड्रॉ पद्धतीने वाटण्यात आले. तसेच संदीप कुईते यांनी आभार व्यक्त केले.
नमस्ते, मैं टिलारा पॉलीप्लास्ट प्राइवेट लिमिटेड का बिजनेस डेवलपमेंट मैनेजर प्रदीप राव यहाँ पे चीफ गेस्ट की तरह से आया हूँ. ये तीसरी बार है, तीन साल से मैं आ रहा हूँ यहाँ पे और मैं विशेष रूप से उनको धन्यवाद देना चाहता हूँ कि एनडीएफ ने मुझे हर साल बुलाया है और बच्चे राह देखते हैं कि मैं आऊँ और उनको एक मोटिवेशनल स्पीच दूँ.
मुझे ये कहना है एनडीएफए के बारे में कि बहुत बढ़िया काम चल रहा है. मैंने मेरे स्पीच में भी बोला था कि हिंदुस्तान में ये पहला एसोसिएशन है जो फैब्रिकेटर्स लोग साथ में मिलकर के काम करते हैं अंडर वन रूफ और अ, मेरी शुभेच्छा हमेशा उनसे उनके साथ रहेगी. और अ, उन्होंने कहा है कि अगले साल दो हज़ार छब्बीस में भी ये प्रोग्राम रखेंगे वो और मैं उम्मीद करता हूं कि टिलारा जोर शोर से उनका साथ दे, साथ निभाए और बाय गॉड्स ग्रेस अगर मैं रहा तो मैं जरूर रहूंगा.
नाशिक जिल्हा फॅब्रिकेशन असोसिएशन अर्थात एनडीएफ असोसिएशन ही वाटचाल ही तिसऱ्या वर्षाची असून यावर्षी आम्ही एकोणतीस जून मध्ये विद्यार्थी गुणगौरव सोहळा हा चांगल्या पद्धतीने संपन्न झालेला आहे. यामध्ये रेग्युलर दोन वर्ष जे ज्या पद्धतीने आम्ही बक्षीस वाटप करण्यात आली, त्याच्यामध्ये जे जनरल जे बाकीचे सभासद येतात त्यांच्या मुलांसाठी आम्ही एक वेगळी स्कीम त्यांना बक्षीस योजनाच्या माध्यमातून अनेक अ, चांगले चांगले त्यांना बक्षीस देण्याचा आम्ही एक कयास केला. त्यामध्ये चांदीच्या नाणी आहेत, त्याच्यामध्ये काही पाण्याची बॉटल्स असेल ती त्यांना शाळेसाठी रेग्युलर वापरता येईल. त्याच्यानंतर शाळेमध्ये जाण्यासाठी सायकल आहे, ती चांगल्या उच्च दर्जाची आम्ही सायकल दिलेली आहे. की अशा पद्धतीने काहीतरी नवीन नवीन उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत आणि या यापुढे सुद्धा आम्ही असे अनेक उपक्रम घेऊन वेगवेगळे अ, माध्यमातून आपल्या फॅब्रिकेटर बांधवांना याच्या माध्यमातून काय नवीन अ, देता येईल त्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
नाशिक जिल्हा फॅब्रिकेशन असोसिएशन आयोजित तिसऱ्या वर्षी ही अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आदरणीय ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे साहेब, सरचिटणीस अ, मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक, त्याचबरोबर प्रदीपराव, टिलारा कंपनी गुजरात यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संस्थेचे अध्यक्ष किरणजी मोडक साहेब यांच्या अध्यक्षतेखाली अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाला. जिल्ह्याभरातील फॅब्रिकेटर बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विद्यार्थ्यांसह पालकांमध्ये अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये ब- बक्षीस आणि मोठं गिफ्टचं वाट वाटप झालं आणि त्याचा लाभ हा तळागाळातील सर्व विद्यार्थ्यांना होणार आहे आणि त्याचा एक परिपाक म्हणून त्या विद्यार्थ्यांना भविष्यात लढण्यासाठी एक याच्या माध्यमातून मोटिवेशन होईल या अनुषंगानं आजचा हा कार्यक्रम आयोजित केला होता. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये गुरुदक्षिणा हॉल, कॉलेज रोड येथे आजचा हा कार्यक्रम संपन्न झाला. या यशस्वीसाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी जो काही मेहनत घेतली त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. भविष्यात अशाच सहकार्याची अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी किरण शरद मोडक, नाशिक जिल्हा फॅब्रिकेशन असोसिएशन अध्यक्ष. आज रोजी एकोणतीस जून गुरुरक्षणा हॉलमध्ये विद्यार्थी गुणगौरव अ, प्रोग्राम खूप उत्साहात अ, साजरी करण्यात आला. विद्यार्थी पाचवी ते बारावी पर्यंत आपण त्या सगळ्या विद्यार्थ्यांना आपण बक्षीस अ, योजना केली होती. त्याच्यामध्ये आपण त्यांना बॅग, पेन्सिल, कंपास पेटी अशा या विविध अ, वस्तू, अ, उपयोगी वस्तू आपण त्यांना शाळेच्या दृष्टिकोनातून देण्यात आल्या. त्यानंतर एक बक्षीस लकी ड्रॉच्या हिशोबाने आपण एक अ, सायकल, चांदीचे नाणे आणि वॉटर बॅग अशा या गोष्टी देण्यात आल्या. असंच एन डी एफ असोसिएशनला दोन वर्ष कंप्लीट होऊन, तिसरं वर्ष कंप्लीट होऊन परत आपण विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रम जोरात करण्यात आला. असंच मी पुढच्या वर्षी पण तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांच्या वतीने आश्वासन देतो की दोन हजार सव्वीस मध्ये पण असाच उपक्रम आम्ही याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने अं, करण्यात येईल, असे मी आश्वासन आपल्याला तुमच्या माध्यमातून देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
News twenty four महाराष्ट्रासाठी इसाक कुरेशी, नाशिक.